माजी खासदार नवनीत राणा आणि युवा स्वाभिमान पक्षाचे उमेदवार रवी राणा यांनी केलं मतदान. बडनेरा मतदारसंघाचे युवा स्वाभिमान पक्षाचे रवी राणा आणि माजी खासदार नवनीत राणा हे आपल्या बडनेरा मतदारसंघातील शंकरनगर येथील मतदान केंद्रावर दुचाकीने दाखल होताना मतदानाचा हक्क त्यांनी बजावला आहे. तत्पूर्वी निवासस्थानी नवनीत राणा आणि रवी राणा यांच्या आईने रवी राणा यांचं औक्षण केलंय. त्यानंतर राणा दाम्पत्य दुचाकीने मतदान केंद्रावर पोहोचले. सगळ्यांनी मतदान करायला हवं आणि लोकशाहीला बळकट करायला हवं असं आवाहन देखील राणा दाम्पत्यांनी केलं आहे आणि यावेळी त्यांनी महायुती सरकार पुन्हा येणार असल्याचा विश्वास व्यक्त केला आहे.
टक्केवारी वाढली.
मला असं वाटतं सगळ्यांनी आपलं मतदान देऊन आपले विचार हा रिझल्ट नंतर आम्ही डिस्कशन नाही केले पाहिजे, पण ज्या दिवशी आमचं कर्तव्य आहे बाहेर निघून मतदान करणे, कारण माझा पराभव नंतर बरेचसे परिवारांमध्ये अशी मायुसी झाली होती की आम्ही लग्नाला गेलो, मतदान नाही केलं, आमच्या इथे हा कार्यक्रम होता म्हणून आम्ही मतदान, तर हे फक्त इलेक्शन रिझल्ट झाल्यानंतर आपण डिस्कशन नको आहे. रिझल्टच्या आधी ज्या दिवशी आमचं कर्तव्य आम्हाला शिकवते आणि बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली जे अधिकार आहे ते आपण हक्क आपण बजावला पाहिजे. त्याकरिता आज मतदान खूप उत्साहाने आपण साजरा केला पाहिजे. सण ज्या पद्धतीने उत्साह करतो आपण सण आणि हे सगळे वर्षातून एकदा येते, पण हा विषय 5 वर्षातून एकचदा येते आणि तो कर्तव्य आम्ही निभवला पाहिजे. तर मला वाटते तो उत्साह आपण सगळ्यांनी साजरा केला पाहिजे.
बिलकुल मतदानाची टक्केवारी खूप चांगली वाढेल यावेळेस. लोकसभेमध्ये सगळ्यांनी झटका घेतलेला आहे. नवनीत राणा हारणं म्हणजे AMRAVATI जिल्ह्याचं नुकसान नाही, महाराष्ट्राचं, देशामध्ये नुकसान झालेलं आहे की नवनीत राणासारखा उमेदवार, नवनीत राणासारखा चेहरा थांबणं हे मतदान कमी झाल्यामुळंच त्यांचा पराभूत झालेला आहे आणि ते भरून काढण्याचं काम यावेळेस मतदानाच्या माध्यमातून दिसेल आपल्याला.
काय वाटते तुम्हाला यावेळी महायुतीच्या किती सीटा येतील, कोण मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल,
महायुतीच्या प्रचंड बहुमताने सीटा येतील. AMRAVATIमध्ये पाना चिन्हावर दर्यापूर मतदारसंघात रमेशजी बुंदिले उभे आहे, बडनेरा मतदारसंघात रवी राणा उभे आहे पाना चिन्हावर युवा सेना पार्टीचे, आणि हे दोन्ही सीटा येतीलच, पण AMRAVATIमध्ये प्रचंड बहुमताने कमळ खिलेल आणि बहुमताने सरकार हे बनेल, मुख्यमंत्री devendrafadnavis बनेल.
मुख्यमंत्री कोणाचा असेल?
Bureau report, SBN Marathi, Amravati.